bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून यंदा सलग 15व्या वर्षी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून झिम्मा फुगडी स्पर्धा पार पडल्या. दरवर्षीप्रमाणे jotiba यात्रेत अन्नदानाची सेवा बजावणाऱ्या सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं नाश्ता, चहा आणि सुग्रास भोजनाची सोय करण्यात आली होती. झिम्मा फुगडी स्पर्धेसाठी जिल्ह्यातून 10,000 महिलांची उपस्थिती होती. या सुविधेचा उपस्थितांनी लाभ घेतला. तसंच योग्य नियोजन केल्याबद्दल त्यांनी mahadik कुटुंबीय आणि सहज सेवा ट्रस्टचे आभार मानले.
ह्या ज्या महिला येतात त्याच्यात त्यांची तिथं आपल्याला सेवा करता यावी ह्या उद्देशानं आम्ही सहज सेवा ट्रस्टमार्फत कायमपणे इथं आम्ही जेवणाचा जे विभाग आहे तिथं ह्या येणाऱ्या महिलांच्यासाठी पोटभर त्यांना खायला देणं वगैरे ते हे सगळं mahadik परिवार असेल, bhageerathee महिला आहे, संस्था आहे, त्यांना आपण सहकार्य करत आलेलो आहे. आणि आम्हाला हे काम करायला खूप आनंद वाटतो आहे, कारण का ह्या खेडोपाडी वाड्या वस्तीवरच्या महिला इथं महिलांनी त्यांचा उत्साह आणि त्यांची ऊर्जा बघितली ना तर ते अजून आम्हाला पण काम करायला उत्साह वाटतो.
आम्हाला mahadik परिवाराने खूप खूप छान इथं खेळायचा चान्स, जेवणाचा चान्स दिला. जेवण पण खूप सुंदर आहे. भाजी वांग्याची, भात आणि शिरा वगैरे खूप छान आहे. आम्हाला खूप खूप आवडलं. पुढल्या वर्षी आम्ही यंदा मी गेल्या वर्षी एकटी आलते, यंदा मी 10 महिला घेऊन आले, पुढल्या वर्षी 50 महिला घेऊन येणार.
आणि
एकच ठिकाण म्हणजे bhageerathee महिला संस्था.
जेवण खूपच उत्कृष्ट आणि Kolhapur भाषेमध्ये नादखुळा, काटाकीर जाग्यावर पलटी.
आम्हाला एकदम चान्स चांगला दिलेला आहे mahadik परिवारानं आणि आम्हाला याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अजून मोठा चान्स मिळेल, आम्ही नम्रात येऊ अशी अपेक्षा आहे.